कोकणातल्या युवकांच्या विविध संघटना एकवटल्या असून त्यांनी इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांना पाठिंबा जाहीर केला आहे. यात रत्नागिरी सिंधुदुर्गातल्या 25 युवा संघटनांचा समावेश आहे, अशी माहिती कोकण युवा स्वाभिमान संघटनेचे अनंतराज पाटकर यांनी दिली. कुडाळ इथं ते आज पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी दक्ष युवक भारत संघटनेचे आदित्य बटावले, मिहीर तांबे यांनीसुद्धा यावेळी पाठिंबा व्यक्त केला. यावेळी अनंतराज पाटकर, मिली मिश्रा, आदित्य बटावले, मिहीर तांबे, सागर कुंभार, अनिरुद्ध ढवळे, प्रतीक थोरवे, ओंकार काळे, सुहास ढवळे, विकास देशमुख उपस्थित होते. पाहूयात.
अनंतराज पाटकर. यापूर्वी मी भारतीय जनता पार्टी युवा वॉरियर्सचा जिल्हाध्यक्षपदी काम करत होतो, पण 1.5 महिन्यापूर्वीच मी त्या पदाचा राजीनामा देऊन सर्वस्वी आम्ही आता अपक्ष म्हणून कार्यरत जिल्ह्यात आहोत. त्याप्रमाणे लोकसभा 2024 ही सार्वत्रिक निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या निवडणुकीच्या अनुषंगाने रत्नागिरी सिंधुदुर्गचे लोकप्रिय खासदार विनायक राऊत साहेब यांना जाहीर पाठिंबा देण्याकरिता आम्ही सगळे कोकणातील जेवढे युवकांची संघटना आहेत सगळ्यांनी मिळून आम्ही एक युवा स्वाभिमान कोकण संघटना स्थापन केलेली आहे. या संघटनेखाली जेवढे इथे बसलेले आहेत ते सगळ्या संघटनेचे पदाधिकारी असतील, अध्यक्ष असतील, सचिव असतील, विविध सामाजिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असणारी ही संघटना आहेत. ह्या सर्व संघटनेंनी मिळून आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्गचे माननीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय विनायक राऊत साहेब यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही इथे ही प्रेस कॉन्फरन्स अरेंज केलेली आहे. गेली 10 वर्षाची जी विनायक राऊत साहेब यांची कामं बघता आणि त्यांची सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये एक लोकप्रियता म्हणजे सर्वसामान्य माणसातला खासदार म्हणून अशी त्यांची ओळख जी त्यांनी उमटवलेली आहे. आणि युवकांना आज म्हणायला गेलं तर गेले 35 वर्षात जो समोरचा उमेदवार आहे तो म्हणतो की आम्ही 35 वर्षात एवढी कामं केली, तेवढी कामं केली, पण विनायक राऊत साहेबांनी तर 10 वर्षात आपला जो कामाचा ठसा उमटवलेला आहे त्या कामाला प्रेरित होऊन आम्ही सर्व युवक संघटना आहोत ते त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहोत.
किती संघटना आहेत?
अशा टोटल 5 जिल्ह्यातल्या ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा मिळून आमच्या टोटल 70 संघटना सध्या तरी आमच्यासोबत विनायक राऊत साहेबांना पाठिंबा आहे. त्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गातल्या 25 संघटना आमच्यासोबत आहेत. ही सगळी संघटना आहे ती सगळे फर्स्ट वोटर असं नाही आहे की सगळे हे 18 वर्षावरीलच आहे आणि हे सगळे 18 वर्षावरील असल्यामुळे सगळे हे मतदारच आहेत. आणि जवळजवळ फर्स्ट वोटर हे आमचे 30 ते 35% हे त्या संघटनेत यावेळी या वर्षीपासून जे नवीन ॲड झालेले आहेत ते सगळे 30 ते 35% युवक युवती हे फर्स्ट वोटर असतील आणि उरलेले सर्व ह्या आधी त्यांनी मतदान केलेलं आहे.
एकूण संख्या काय?
एकूण संख्या तरी 1000-1500च्या वरती ही फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्याची दाखवत आहे. रत्नागिरीची अजून आम्ही हे केली नाही, ती पण एक 3000च्या आसपास टोटल रत्नागिरी सिंधुदुर्गाची मिळून होईल.
जय हिंद सगळ्यांना. मी आदित्य बटावले. अनंतराजने मगाशी म्हटल्याप्रमाणे की जिल्ह्यातल्या संघटना आम्ही विनायक राऊत साहेबांना पाठिंबा देतो आहे. तर आमच्या संघटनेचं नाव आहे दक्ष युवक भारत संघटना. 2022मध्ये कुडाळमध्ये आम्ही स्थापन केली. मी सचिव म्हणून काम करतो आहे आणि मिली मिश्रा ते अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. तर खरं सांगायचं तर राजकारणाशी आणि संबंध जेव्हा संघटनेमध्ये जेव्हा आलो त्यावेळेला आला, मग त्यावेळेला एक समजतं की बाबा व्यक्तिमत्व बाबा काय असतं आणि नेमकं काम करण्याची इच्छा वगैरे ज्या काय आहेत या सगळ्या गोष्टींचा विचार जेव्हा करता जेव्हा बघितलं ना, तेव्हा जेव्हा मी युवकांबरोबर जेव्हा प्रश्न जेव्हा त्यांचे हँडल करायला जातो खेडेगावामध्ये वगैरे, दोडामार्गसारख्या वगैरे जेव्हा खेडेगावामध्ये वगैरे जर जेव्हा जातो ना, तेव्हा पहिला त्यांचा प्रश्न काय येतो की आम्हाला बाबा रोजगार. प्रत्येकजण म्हणतात की बाबा रोजगार रोजगार, हाच मुद्दा हाच मुद्दा हाच मुद्दा, कारण पैसे जर नसतील तर सगळे प्रश्न जे आहेत ते रोजगारावरच अवलंबून आहेत, पैशावर अवलंबून आहेत. त्याच्यामुळे तो मुद्दा जर बघता आम्हाला असं वाटतं आहे की विनायक राऊत साहेब जे आहेत त्यांनी 10 वर्षामध्ये खासदारकी त्यांनी भूषवली. तर आम्हाला सगळ्या युवकांचं जेव्हा लक्षात घेऊन आम्हाला असं वाटतं की दक्ष युवक भारत संघटनेतर्फे विनायक राऊत साहेबांचा आम्हीच त्यांना पाठिंबा देतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.